लोक त्याचे समोरून मन मांडणारे त्याचे आणि निकाल लागून घेतो न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढी आधार आधार आम्हाला आहे न्याय होता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे आमचे पण केलं न्याय मंदिरा समोर न्याय देवते समोर बनणार गेल्या वेळेस सुद्धा असून जातो न्याय देवतेने आम्हाला न्याय दिला हो सत्य त्याच्यामुळे यांनी अचानक उभं केलं नेहमीला माहितच नाही काय झालं आपण जी एक पार्लमेंट होती म्हणजे आपण जिथ सर अर्ज द्यायचे पण त्यांनी जे नवीन कायदा काढला हात्याच्या त्याच्या अंतर्गत केलं ते तो ऑफिस सुद्धा सापडा नव त्या नवीन कायद्याच जे काय असत ना ते डिपार्टमेंटच पुढे वेळ लागा ना जवळपास रात्री बारा एक वाजला होते सापडायला एवढा मोठा कायदा बनेला त्याचं काहीतरी ते सांगायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा केला कोणाला करतो का करतो कोणाला का त्याला काही काहीच नाही खोट नाही मग ते रात्री योग्य वाजता सापड ही सत्य परिस्थिती कारण माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथं अर्ज करा आणि परवानगी का नाही मला लक्षात प मराठी परवानगी द्यायची कधी सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस आता तिथं आण देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी नाकारली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं यांच्या आरक्षण द्यायचं जेव्हा की देवाच्या पाहिजे आहे का नाही आता दुध का दूध पाणी का पाणी सगळं होणाऱ्या क्लिअर आहे कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगी बद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस काय कालच आला आहे काम आहे बरोबर कोणामध्ये घोडे लावले त्या आता आमची खेड्याची गरिबाची भाषा आहे काय करणार त्याला बरं कायदा तर सभाने माहिती का आपली सगळ्या सवारीची आधी सुद्धा काढली आपली सगळ्या सोयरी चाळीस सुद्धा काढली तेव्हा हरकती मागितलं हरकती मागितली तू काय दरकती भेटले मागितलं का नाही तर डायरेक्ट तू केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात त्याला म्हणलं तर हरकती नाही इतक्या आचारक मग काय तुमच्या पदाधिकारी पदाधिकाऱ्याची हातच घेतल्या करायची बघा ही नाही शोकांची काय राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देव छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद देव तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद देव सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद देव आपल्याला वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद देव सगळे जाती धर्माचे लोक आपल्याबरोबर बरोबर आहेत धनधर बांधवाचे मरणाचे पुट्टे आले तिकडच्या कडीला आपल्यासाठी पाठबळ द्यायला आपल्या सोबत यायला मुस्लिम बांधव सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब भविष्य आपल्या सोबत आहे सगळेजण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू हे बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलाला आपल्या आत्महत्या केली हे करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो की ती पोरा मारायचे चाल न परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आढवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि एक एक अठ्ठावन लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही जी आर काढित नाहीत म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयानक लातूर मधी आत्महत्येचा प्रयत्न केला तुम्ही संयम मराठ्याचा ढो घेऊ नका तुम्हाला न वेळ गेलेला नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलोय मला मारून टाका तिथं बाया घालो की बाया घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार आहे पण मला आठवायला तयार नाही प्रश्न आता मी बलिदान तुमच्यामुळे गेले त्याच्या सगळ्या पाप तुमच्या डोक्यावर योग्य प्रेशात घ्यायला ठेवतो आमच्या शेवट आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडवोठ्या धोरणामुळे झालेल्या मराठ्याच्या पोराला माझी हात जोडून विनंती मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ त्या आरक्षणाला याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आल नाही एका सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढ्या ठेवा मुंबईकडे करणार आहे फक्त बघा तुम्ही कसं कसं चालवायचे जाओ आत्महत्या करू नका शांततेच आंदोलन कोणीच रोखू शकत नाही मी काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे मस्त नाही आहे आज उद्या परवा मला वाटतं आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे जे पाहिजे त्यामुळं आज उद्या परवा येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ये सांगतो येणाली फक्त जायची एवढंच सांभाळा तुम्ही तुम्ही शांत देत आहे त्या ठिकाणी बसा जिंकायची आता कायदेच करू नका आरपाचे शेवटचे निर्यक टाकतो ना फ करू नका आणि शेवटच सांग मायबाप सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठी गरीब कामगार मजूर नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकर साठी लढायला चाललोय जर मुंबईत कोरोना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना तुमच्या लेखासाठी माझा जीव याला बलिदान गेलं तरी मी हटणार नाही एक पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कानं आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे सावध पुणे जायचं नाही इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकड्यूज शेतात असला तरी मुंबईकडे काम ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनटा मिनटाला म्हणतो मी घंट्याला नाही मिनटाला मुंबईकडे मुंबईकडन आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाजाने गावातून राहिलेल्या मराठीने लक्ष ठेवायचं हे कोणी सोडू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माझे खासदार माझे आमदार माझी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीचा पाठीमागो वाढवून जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळा <laughs> तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आली अशी संधी आहे या संधी जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याच्या पाठीशी उभा नाही राहिला मयेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हा शब्द मी तुम्हाला हात देऊन सांगतो शेवटी काही झालं तुम्ही कोणत्याही पक्षात असला विरोधात असू किंवा सत्तेत असू तुम्ही आमचे आम्ही तुमचेच हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा ती शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शन घ्या समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी राजकारणी मराठी प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मत देत असेल तर ती वेळ नाही खूप आर्थिक आर्थिक सामना आहे खूप आता आर्थिक तिचा सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठींनी समाजाच्या लेखनाच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवणं गर आता गरजेचं आहे कारण समाजावर संकट घोंगवतोय जाणून बुजू आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे ही तुम्हाला माझी आंतरवादीतून तुम्हार महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हातून विनंती काना डोळा करू नका तुम्हाला या योग्य वेळीला साथ दिल्यामुळे कधीच विसरणार गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली राज्यातला करोड मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेद मतभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला लोटा योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्यांना साथ द्यायची तीच माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट वेळा वागायचा नाही शांततेत गाड्या हणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आमरण उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईल आपले वकील न्यायालयात जाणार आहे त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही पुढचं पुढे बघू पण चालताना गाड्याची रेस लावायची नाही याचा पुढे पाळायच्या नाही मागं राहिला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराचं झालेलं नाही हे सगळ्यांनी ठेवा आणि तसेच शक्यतो मोटरसायकल दम्या नसता मोटरसायकल वाल्यांनी मुंबईला येऊ नका पडले पाऊस खूप त्रास होईल आपल्या पोरांनी मोठा गाड्या आल्या त्याच्यामुळे पाऊस आला ते तर झोपायला लागले त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एक एकदा सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी महाशेवक म्हणून काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक स्वयंसेवक कितीच पुरणार तुम्ही बघा आता आणखी उद्या परावापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही आणखी दोन दिवसांनी बघा कस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दममाने चला गाड्या धडकू देऊ नका करा आणि ड्रायव्हरनं पुढेच बघा ड्रायव्हर इकडे तिकडं बघतो तर दुसऱ्या गाडीला बघून ठेवला त्याच्यामुळे हालू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागला तिथं गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपी गाडी कुठे आणायची नाही उशीर झाला तर एक दिवस नेट येणार मुंबई पुढे चालली नाही मला कुठं जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांतते सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघायचं धन्यवाद <laughs> शांत बसा अरे एक मिनट शांत बसा शांत हादसे चोष आठ शर् आजाद मैदान वरती पुलिस बधव असं तुमच्याकडून माहिती मिळते की परवानगी देणार आहे आधी शक्ती मान्य करू स्वागत आहे परवानगी देता येत आधी शक्ती होती आणि आठी शक्तीचा मराठी समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार हे आमचा शब्द आहे आणि परवानगी जे देतात पहिल्या जनता करून या सात कोटी मराठ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून कौतुक मी बघ कोण मी परवानगी वाचल्यावर कोणा निर्णय घेईल कारण आता मला अशी माहिती मिळाली आता खरी कपूरची माहीत नाही पण मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय विखे साहेब का कोण मधी पुढे शिवनेरी लता कुठं तरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले शिवनेरी का हा तिथं बहुतेक घेऊन पोरांना सांगतो चर्चा होत असत्या चालू असतं आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही कोणत्या मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला त्यांच्या नाही धाबा रेट बोल धाबा बोल चालू तर मला आता काय सांगितलं सांगू बाय तो, तो, तो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात तुम्ही आज कोर्टात जाणार आहात का तुमचा काय प्लॅन आहे समिस्त

मराठा आणि कुंभी एक अठ्ठावन्न लाख रुंदीचा आधार मराठा आणि कुंभी आज लागून अंमलबजावणी हैदराबादच गॅजेट एअर तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी काय सातारा संस्थान आणि बॉम्बे गवर्नमेंटच्या गॅजेटी हे लागू करून तात्काळ अंमलबजावणी काय सगळ्या सोयांची अधिसूचना काढून आता दीड वर्ष झाले सगळ्या सोयांच्या अधिसूचनाची करायची सर सगळ्या केसेस मागे घेऊन सगळ्या माग घ्यायचा वैला गेलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याची आर्थिक मदत दिली नाही ते तातडीनं द्यायची लगेच ते परवा देतो चार वाजेतो ना अशा नऊ दहा आठ ते नऊ मागण्या आम्ही त्याच्याकडे दिल्या आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून आले कुठली प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोंदी शिवाय दिल्या जात नाही ते तातडीनं ना सगळं मार्गी काढलं पाहिजे व्हॅलिडिटी एक सुद्धा ठेवली पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही अशा मागण्या सांगितल्या त्याची अंमलबजावणी करावी काल समितीचे अध्यक्ष विखे पाटील असं म्हणाले आमची चर्चा करण्याची तयारी आहे तुमची तयारी आहे का निभावाने बोलत येते ना ते सांगितलं तुम्हाला आता तुम्ही त्या नावाचं सांगून राहिलं जे आहे ते काय आपण भर जमिल्या सांगत जायचं आपलं कारण आपला गरीबाचा पाठीला काही उदय यांना सांगायचं त्यांचा रात्र फोन आला निरोप आलाय म्हणजे अकरा वाजता आणि त्यांनी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी होते ना ते शिवस्थ मंडळ चेक केले नाही शिवनेरे येईल वाटत मग काय तिथं चर्चा होत असती हे माझ्या सांगून होते चर्चा होत असती आता चर्चा मी स्वप्न व्हायचा मी जिंकलं त्याच्यावर डायरेक्ट काम पण पाहिजे पण कोणी जर सांगणार आपण आपल्याकडे कोणी एखादा मंत्री येत असेल तर काही पोरांनी लोक करायचं वाट वाढ द्यायची

私たちは。